नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणीनो. बसली बघा जाळ घालाय. आता उरलेलं भाजी आहे ती गरम करायची. जेवण झाले ती आमची सगळ्याची आता.
किती उरली?
काय तेवढी
एवढी उरली आहे बघा. तरी आता बोलवली की अजून
एक दोघं तिघं यायची त्याच.
दोघं चौघ जण येतील अजून.
तिघ चौघ कोण गेली, सगळ्यांना घालवलं जेवण बिवणं करून.
दोघं चौघं बाहेरची. आबा आबा आल्यावर जेवण घ्या अजून मसा.
सगळी गेली बघा. आता काय झालं तर मला सांगते. जावाचा भाऊ बी गेला, तिच्या वडिलाला मी बहादूर एवढं एवढं मटण बी दिलं, सुकव ठेवलं होतं वापरून त्यातलं.
तिथं वडील आलं नव्हतं म्हणलं.
आई वडील आलं नाही तर त्यांना सुट्टी अचानक दिली नाही. अचानक माझ्या मित्रांनो, खरं तुम्हाला सांगते, आंघोळ्या बिंगोळ्या झाल्या 8 वाजता ठरले आणि सांगितलेलं आमच्याचनी फोन करून मी.
तिच्या मामाला पण दिलं थोडं.
हां, ते दोघांच तेवढं दिलं दक्कनाला. आई वडील बी गेली, त्यांना काय दिलं नाही. त्याचं सरावून काढायचं, सरावून लागायचं आहे, त्यासनी नाही काय दिलं. आणि झालं थोडं आहे आता, ती लागते आता आल्यावर 2-4 जण येळभर काय खातेली.
भाऊ भाऊ पिऊन जेवला बरं का रात्री बोलवले ना.
सगळ्यांबरोबर जेवलं ते.
जेवला मेहुणा या म्हणल्यावर आला. माझं सांगायचं मी करते. मी 2-4 वेळा हाळ्या मारला, औ औ औ नुसतं एवढंच करत होता, आलो आलोच करत होता. जेवलं, काळीज बिळीज दिलं खायला, अजून उरले
निवद ही तिला सगळं.
निवड हे. आता मसरासने आल्यावर द्यायचं अजून.
आता आमची नणंद आहे तेवढी, ती वर गेल्या त्या, म्हणजे रात्री राहिल्या होत्या ती. मग ती वर गेल्या त्यांच्या तिकडं वडिलाच्या तिकडं, म्हणले आढळून येते पुन्हा जेवती म्हणले. चहा पाणी झाल्यावर गेले त्या, ते आले नाही अजून. म्हणलं आता हे गरम करावा, उकळावा, मग जाळ घातला ह्याला. म्हणजे गरम तसं केलंच होतं, पण आता उकळावा म्हणलं एक बार अजून. पुन्हा थोड्या गरम गरम अजून भाकरी करायच्या. भाकरी बघा सगळ्यांनी रात्री काय झालं माहिती आहे का, वहिनीन मी म्हणजे आमच्या ननंद मी भाकरी करतो रात्री, माणसं जेवत होती, यांनी समजायला वाढलं बघा. आणि काय झालं म्हणलं 20 माणसं यायची ती, पुन्हा एक टोपलं भाकरीचं केलं ते तसंच राहिलं.
सगळं ताट मी केली.
मग सकाळी आमचा मामा अण्णा सगळी म्हणली नका करू आता.
खाल खाल खाल्लं त्याला का असते रात्री तर केले त्याचं.
मग सगळ्यांनी बघा तीच भाकरी खाल्ल्या, करू दिली नाही त्या भाकरी मला,
अगं अन्न नाही ते.
तीच भाकरी खाल्ल्या सगळ्यांनी. आणि असं काय लय शिळं झालं नव्हतं, तुकडं बिकडं पडलं नव्हतं.
रात्री 11ला केले, 10ला केले, 9ला का 10ला केलेत ना, 10ला.
10ला झालं. पुन्हा मग आम्ही जेवलो बघा. आणि हे तीच खाल्ल्या अजून त्यातल्या आहेत थोड्या. आता आम्ही सगळ्यांनी तीच खाल्ल्या. आता पुन्हा ती बोलवायचं, ते ग्रुप फुटवेरी त्यांना दुसरं करायचं. भाकरी तर गरम गरम त्यांना यायला 12 वाजता
भाकरी गरम आणि थोडं मटण आहे, थोडं मी काल वापरून ठेवलं होतं, त्याला मिठात वापरून ठेवलं ते आता मी भाजी ते आता शिजवायचं चांगलं ते मी.
वापरून ठेवा. त्यातलंच दिलंय मी दत्तापाशी, दादापाशी, मामापाशी. त्यांना सांगितलं, म्हणलं जरा हे निमारत कसं आहे, गेल्या वापरू घाला म्हणलं.
सगळी बसले ते जेवण करून.
बापराव मटण खाल्लं का?
शाळेत जायचं नाही का?
हा पोट भरून खाल्लं ना? मला तर
बापून का ही खाल्ला निवत त्यावर आणि ते काय म्हणते काळीच खाल्लं त्यांनी.
खात नाही असतानाच हे आहे.
त्यांनी तर गुडीनं तर काय खाल्लं नाही, नारळ खाते ते कधी.
का ग, का बरं खाल्लं नाही लय
काय
मटण कुठं खाल्लं?
मटण?
खाल्लंय आता नाही.
आता रात्री खाल्लंय निवदाचं काळीज खाल्लं.
आता खाल्लं नाही का? सारखी नारळच खाते, कुरकुर कुणी आणलेलं घेतलेलं.
मामाने आणलेलं खायचं ते बी ते आता खाल्लं.
लय पुरी ह्या त्या खातच नाही त्या.
आणि त्याने एक घास खाल्लाय, गेलंय तेवढं पळत. दीदीला बी दिलं तर थोडं खायला आणि दिलं डब्याला फरसा नाही.
मामाने 20 रुपये दिले दिले.
20 रुपये दिलं काय तर ते केक होता पडा होता ते घेऊन गेली दप्तरात.
70 रुपयाचा पुडा आहे किती
ती गेली एकटीच घेऊन. राहू द्या म्हणलं परास ह्या मस्त आहे दुसरं खायला. कुरकुरण कुरकुरण.
मस्त आहेच नाही.
ह्यानं कुठनं आणलं हे गोळा करून?
कुठं आणलं रे तो?
दुसरी घुसेल की हाताला दुसरी नाहीच नाहीच.
लागल.
मी तेवढं म्हणते.
हा चुल मांडते मी.
मी तेवढं म्हणते. इथं म्हणते इथं.
पडली की माझी चुल तिकडे. झाडून झोडून काढलं. सकाळी लवकर उठलं का आधी फिरायला जाऊन आली. फिर म्हणते ते किती काम असं आधी सकाळच फिरायचं म्हणजे फ्रेश वाटतंय.
फिरायचं किती का काम असं आपलं. तुला आता मी अजून सांगतो, एक काम राहू दे पर शरीर महत्वाचं जपा. काम राहू दे, 1 किलो मसाला कमी जाऊ दे, लोड घेऊ नको. काय करायचं नाही पैशाला, येही शरीर महत्वाचं आहे.
लागतंय काय करायचं नाही म्हणून तर कसं चालतंय व पैसा आहे तर ते म्हणते ती की चालतंय समजा.
मग करायचं मापात, जीवाच्या ओव्हरलोड करायचं नाही. रिलॅक्स जेवढं होतं आगोरी करायला. ही जागरण रात्री 11-11 वाजेपर्यंत जागरण, पहाटचं करायचं. ही झोप शरीराला 8 तास झोप कंप्लीट पाहिजे.
चला 2-3 दिवस मसालाच नाही. काल सकाळ सकाळी तेवढा भाजून दिलेला.
3 दिवस करायचं नाही. मी 3 दिवस 3 दिवस फोनच उचलला नाहीत कोणाचं, बंद केलं, उचलतच नाही आपलं.
आता मटण हे असल्यामुळे करता येत नाही आता घरात. सकाळी काल केलेलं आहे की लवकर भाजून दिलेलं तेवढा. तर अचानक कोण आलं घरी तर द्यायला शिल्लक 2-4 किलो तर पाहिजे.
पैसे तेवढं लागतेच घरात. उद्याला
ती आला आमचं त्या लांबला येते ती द्यायला बिन फोन करतात काय जरी येते ती.
उद्या ती पळशीचं दादा येणार आहे 2 किलो न्यायला.
पळशी म्हणजे आलतं का कधी आपल्याकडं?
नाही नाही, पळशी सुपलीच उद्या आमोशाला आल्या ना.
येणार उद्या आमुशाला आपण जायचं आहे ना.
बघू.
ह्या सगळं पाक भांडी बिंडी करून.
आज याचा नीर लाव सगळा.
मोना कुठनं कालवण घेऊन आले. आजीने दिलं काय घरात नेलेलं खायला? थोडंच आहे, राहू दे इथं.
त्यात मिसळ.
आजी जेवत होती, जेव म्हणलं तो आली बाहेर. उरलेलं कालवण नका घेऊन आली. आबाला बी बोलवलं होतं, वगैरे आबाला बी जेव घातला आता.
वगैरे आजी तेवढी अजून आली नाही तिला अजून.
वगैरे आजी आली नाही अजून बघा. वगैरे आजी आली का लावून द्या म्हणलं.
पाच सहा माणसं आहेतच का अजून?
लईच आली नाही ती, तिकडची काकी आली नाही, त्यांची बी जत्रा होती काल ना. शेवटचा मंगळवार असल्यामुळे भरपूर जण आले नाही ती.
मग काय.
सगळ्यात ज्याच्यात कोंबड होतं, कोणाच्यात काय होतं, त्यामुळं कोण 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 आलं नाही.
विशाल मेनका.
नाव आहे काय?
हा बोला की. हा बोला की दादा. नमस्कार. हो भेटेल की. बरं बरं या आल्यावर फोन. हां. हो घरी किती किती लागायचं तुम्हाला? 700 रुपये किलो आहे. अर्ध्याच पॅकिंग नसते की आपल्याला 1 किलोपासून पुढं आहे. हां अर्धेच नाही. चालतंय, या गावात आल्यावर फोन करा वाटल्यास. चल चल हो हो विशाल माने. हां हो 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 चल.
घेतला होता का आज त्यांनी मसाला?
तिखट पाहिजे त्यांना. उद्या या म्हणलं.
कळायचं कधी काय, मी फळ्यात फोडून आणल्या सकाळी. मामानं फुड लागितलं फुटून आले मला.
मामा एकटाच कायम काम करावं लागतं. वास्तुशांती काय वास्तुशांतीला पण काय फुल लागली हा ना.
हा, गेला मामा आता.
मामा गेलं हिचं वडील.
अहो म्हणलं या फिरत फिरत, म्हणलं आता नाही आम्ही फिरत, म्हणलं आता दादाच्या वर्षाला येते, आता 2 महिने राहिले.
मामा गेलं, तुझी आई गेली, अण्णा गेलं.
आई अण्णा तशी राहा म्हणल्यावर राहते बरं का, पण आम्ही बी आता राहा काय म्हणलो नाही, कारण त्याचं बी सरावणाचं धुणं सर्वात कालच येईल नानू नानू करत होती.
दत्ता पण गेला. बाहेरच्या लिहिली तेवढी गेली.
ते मामा म्हणलं दत्ताला नेतो आमच्या संग, येईल आमच्या मागं मागं हळूहळू.
नाना भाऊला बोलवलं होतं आलं नाही, विनायक दादाला बोलवलं होतं आलं नाही, तर पांडू दादाला बोलवलं आलं नाही तर.
पांडुदादाला बोलवलं. त्यांना वाटत होतं 2 दिवस आधी सांगायचं, पण आमचं अचानक ठरलं. आता काय कधी काय होईल सांगता येत नाही. कायम आमचं ठरवून हे करून असते, पण ह्या वेळेसच आम्ही अचानक ठरलं असेल. काय करायचं आता?
आली नाही तिला काय करा सांगायचं आपलं करते. लय वेळा नाना भाऊला धरलं, 7-8 वेळा फोन केला. पण ते
नाना भाऊचं ती कोणाला साडवला का मेहुण्याला तिथे घेऊन दवाखान्यात गेलं.
आला असतं बरं का ते बरं संगमनेरला बाहेर असल्यामुळं.
हा, आणि पुन्हा तिथनं जायचं 2 तास घरी, पुन्हा वाजले 3, तिथनं येऊस तर 11 वाजले असते. त्यांचं म्हणणं म्हणलं की यांना लावून देते म्हणलं पंढरपुरात नेहला तुम्हाला किती उशीर होऊ द्या, तर ते आलंच नाही.
मग काय.
त्यांचं म्हणणं आपल्यामुळं कशाला त्रास आहे का नाही.
त्यांचं दादा वरडतात, सारखा फिरतो म्हणतात नाना भाऊला.
चला.
चला, आता भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्याला बाय बाय. झालंय आता शिळं पाळ बी संपू.